नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी खास म्हणजे आपल्यासाठी खूप सुंदर सुंदर असे मोत्यांचे सेट घेऊन आलेली आहे. हे सेट आपण लग्न समारंभामध्ये किंवा कोणतेही फंक्शन असू द्या त्यामध्ये वेअर करू शकता. ही सेट जी आपण बघत आहात ही कुंदन आणि मोतीची आहे आणि सोबतच जे पेंडंट आहे ते हाय ब्रास पॉलिशमधील येईल, सोबतच इयरिंगसुद्धा आहेत. या सेटमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये खूपच सुंदर एकापेक्षा एक भारी डिझाईन आहेत. आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा आणि हा सेट कुणाला आवडला असेल, ऑर्डर करायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज प्लीज सपोर्ट करा.